पुढचा प्रश्न आहे, या प्रॉब्लेम मध्ये स्टारच्या ठिकाणी कुठली संख्या दिली तर या संख्येला अकराने पूर्ण भाग जातो, असा प्रश्न विचारलेला आहे. अकराने पूर्ण भाग जाण्यासाठी काय करावं लागेल, काय कसोटी आहे तुमच्यावाली, अकराने डिवाइड करत बसाल का नाही, तर काय करायचं माहिती का, अल्टरनेट येणाऱ्या नंबरची ऍडिशन करायची. नऊ इथलचा नंबर माहित नाही आपल्याला आणि हा नंबर माहित आहे, किती आहे, नऊ आठ किती होतात, सतरा. ठीक आहे, आणि त्याच्यानंतर अल्टरनेट येणारे संख्या नंबर कुठले, तीन आणि हा तीन आहे. हम्म मग याची किती होईल बेरीज, तीन प्लस तीन सहा होईल. ठीक आहे, तर मग अशा वेळेस इथं या बेरजेतून ही वजा केल्याच्या नंतर एक तर झिरो यायला पाहिजे किंवा येणाऱ्या संख्येला अकरानं भाग जायला पाहिजे, तर तर मग या पूर्ण संख्येला अकरानं भाग जातो. आता मी इथे जर नाईन टाकले तर काय होईल बघा, सतरा मध्ये नऊ जर टाकले आपण तर पहिला ऑप्शन जर टाकला सतरा मध्ये नऊ जर तर सव्वीस होतात, सव्वीस मधून सहा गेल्यावर वीस राहतात, वीस ला नऊ न अकरा न परफेक्ट भाग जात नाही. तीन जर टाकले आपण इथे तर स्टारच्या ठिकाणी अल्टरनेट येताना नंबर असतो स्टार, तर तीन टाकले तर वीस होईल आणि वीस मधून सहा गेले तर चौदा उरतात, म्हणजे हा ऑप्शन पण बसत नाही, चौदा परफेक्ट भाग जात नाही अकरा. नंतर जर आपण मध्ये शून्य घातलं तर मग काय येईल, म्हणजे इथं सतरा मधून सहा गेले तर अकरा उरतात आणि अकराला परफेक्ट भाग जातो अकराने. एकतर वजाबाकी झिरो यायला पाहिजे किंवा अकरा यायला पाहिजे, म्हणजे शून्य हा ऑप्शन तुमचा करेक्ट बसतो. म्हणजे याच्यात अल्टरनेट येणाऱ्या नंबरमध्ये शून्य ऍड केल्याच्या नंतर तुमचं उत्तर करेक्ट बसतं. आता वनचं काय होतं, वन जर ठेवला तर इथं अठरा होतील आणि अठरा वजा सहा किती होतात, बारा होतात, पण बाराला भाग बसत नाही मग अकरानं. वजाबाकीला अकरानं परफेक्ट भाग बसायला पाहिजे, एक तर वजाबाकी शून्य यायला पाहिजे किंवा अकराच्या पटीत यायला पाहिजे, तर शून्य ठेवलं तर व्यवस्थित येतं. तर हे तुमचा आन्सर राहील ऑप्शन नंबर थ्री. ठीक आहे, हा पुढचा प्रॉब्लेम आहे. हे बघा, हे फ्रॅक्शन आहे, काही मिक्स फ्रॅक्शन आहे, याचं डिव्हिजन दिलेलं आहे, इथं सबट्रॅक्शन दिलेलं आहे, इथं ऍडिशन दिलेलं आहे. याला सॉल्व्ह करायचं, आन्सर कोणतं येतं ते बघायचं. बघा आता कॅल्क्युलेशनचा पार्ट हे कसं करता येईल. इथं फोर आणि हाफ दिलेलं आहे, म्हणजे काय असणार आहे, नाईन बाय टू असणार आहे. ठीक आहे, आता इथे काय दिलेलं आहे, टू आणि वन फोर्थ असणार, वन फोर्थ दिलेलं आहे म्हणजे सव्वा दोन आहे. म्हणजे काय आहे, नऊचे जर आपण चार भाग पाडले तर आपल्याला सव्वा दोन मिळतात. आपण असं बी करू शकतो, किंवा मग क्रॉस मल्टिप्लिकेशन करा, फोर इंटू टू किती होतात, एट, एट मध्ये वन मिळवला nine, nine divide by two. इथे पण four into two plus one divide by four. इकडे पण तेच पद्धतीनं करून घ्यायचं. इकडे काय येईल मग, नाईन बाय टू आणि इथे पण काय येईल तुमच्यावर नाईन बाय फोर. हे आल्याच्या नंतर काय करायचं, इथे ऍडिशन आहे. आता काय करा, इथे छेद समान करून घ्या. म्हणजे काय करावं लागेल, याला जर मी टू न मल्टिप्लाय केलं वर खाली तर छेद तुमचा समान होऊन जाईल. म्हणजे मी इथं काय लिहितो, eighteen upon four plus nine upon four. इथं टू न मल्टिप्लाय केलं वर आणि खाली. आता इथे पण मी काय करतो, टू न मल्टिप्लाय करतो वर आणि खाली, म्हणजे वर एटीन होतील आणि खाली फोर होतील. आता बघा छेद समान झाला, अंश अंशाची बेरीज होईल. नऊ आणि अठरा किती होतात, सत्तावीस भागिले चार. इथं डिव्हिजन मध्ये आहे आणि इकडे काय होईल, अठरा वजा नऊ किती होतात, नऊ भागिले चार. ठीक आहे. आता काय करायचं याच्या पुढे, ज्यावेळेस असं येईल मित्र, हम्म ते डिव्हिजन आहे तर डिव्हिजनच्या खाली एक पुढे रेशो दिलेला आहे, तर यावेळेस काय करायचं, हा रेशो उलटा करायचा. म्हणजे नाईन बाय फोर आहे तर त्याला उलट करून मल्टिप्लिकेशनच्या फॉर्म मध्ये, गुणाकाराच्या फॉर्म मध्ये लिहायचं. म्हणजे twenty four divide by twenty seven, sorry twenty four divide by four, twenty seven here twenty seven divide by four, आणि याची डिव्हिजन आहे ही मल्टिप्लिकेशन मध्ये रूपांतरित होईल आणि हे फोर वर जातील आणि हे नाईन खाली येतील. अशा पद्धतीने बघा हे हे कटलेत फोर फोर आणि काय राहिलं मग सत्तावीस भागिले नऊ. ठीक आहे, तर सत्तावीस भागिले नऊचं मग आन्सर काय निघेल, नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे तीन, म्हणजे ते घेतील आणि हे आन्सर तुमच्याकडे करेल. हाही प्रॉब्लेम आपल्याला कॅल्क्युलेशनचाच प्रॉब्लेम आहे. तर बघा कसं सॉल्व्ह करता येतं. तर पॉइंट मध्ये दिलं असं काही पॉइंट मध्ये आल्याच्या नंतर काय करतात विद्यार्थी, खूपच कन्फ्युज होऊन जातात की आता काय करावं लागेल, याचा स्क्वेअर करावा लागेल, याचा करावा लागेल, आणि नंतर हे असे ट्रिकी प्रॉब्लेम असतात. हे कसे फॉर्म्युल्यावर डिपेंड असतात. आपल्याकडे दोन टाईपचे फॉर्म्युले आहेत बघा, A square minus B square जर असेल तर याला ए प्लस बी आणि ए मायनस बी असं लिहिता येतं आपल्याला. ठीक आहे, आणि दुसरा एक फॉर्म्युला आहे ए प्लस बी जर ब्रॅकेटचा स्क्वेअर असेल तर त्याला लिहिता येतं A square plus B square plus two times A B असं लिहिता येतं मित्र. आता बघा इथे ए आणि बी जर मी पहिला ए म्हटलं आणि हा जर बी म्हटलं तर पहिल्या फॉर्म्युल्यामध्ये तुमच्यावाला न्यूमरेटर म्हणजे हा अंश परफेक्ट बसतो. तर याला मग मी असं दोन ब्रॅकेटमध्ये लिहितो, म्हणजे five point three plus four point seven करणार मी एका ब्रॅकेटमध्ये आणि five point three minus four point seven दुसऱ्या ब्रॅकेटमध्ये करणार. भागाकारामध्ये बघा आता इथे बसतो का, ए स्क्वेअर आहे म्हणजे फाईव्ह पॉईंट थ्रीचा स्क्वेअर आहे पहिली टर्म, फाईव्ह पॉईंट सेव्हनचा स्क्वेअर आहे दुसरी टर्म, आणि तिसरी टर्म टू टाइम्स ए आणि हा बी, हा तुमचा ए आणि बी, हे बघा टू टाइम्स ए आहे इंटू बी, ही बी टर्म आहे, मग यामध्ये हा बसतो. तर मग ए प्लस बी म्हणजे five point three plus four point seven याचा स्क्वेअर ब्रॅकेटचा.
मग आता इथे बघा, हा जो ऍडिशनचा ब्रॅकेट आहे, हे स्क्वेअर आहे म्हणजे काय, या ब्रॅकेटचं डबल वेळेस मल्टिप्लिकेशन आहे, म्हणजे five point three plus four point seven असं पण लिहू शकतो मी स्क्वेअरच्या ऐवजी. ठीक आहे, तर मग वरचा एक ब्रॅकेट या एका ब्रॅकेट सोबत कॅन्सल होऊन जाईल, किंवा इथं जर टू लिहिलं आणि हे नाही लिहिलं तर टू कॅन्सल होतो. ठीक आहे, तर सारखंच आहे कोणी जरी केलं तर. या दोन्हीचं सबट्रॅक्शन काय आलं, five point three minus four point seven, तर हे आलं झिरो पॉईंट सिक्स. ठीक आहे, आणि खाली ऍडिशन केल्यावर किती येईल, five point three four point सेवनचं सात आणि तीन दहा, दहाशी शून्य हातचा आला एक आणि इथं पाच नऊ एक दहा. ठीक आहे, पॉईंट किती, एक संख्येनंतर म्हणजे भागाकारात दहा आले. तर बघा, जर भागाकारात दहा असतील तर एक शून्य तर एक नाही पॉईंट परत इकडे सरकेल, म्हणजे झिरो पॉईंट झिरो सिक्स होईल याच्यावर. तर ऑप्शन नंबर तुमच्यावाला करेक्ट आहे. ठीक आहे, तर कॅल्क्युलेशनचा पार्ट आहे, फॉर्म्युलाचा यूज करून आपण हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला. ठीक आहे, ऍडिशन करून घ्या, सहा आणि तीन नऊ, नऊ अधिक पाच चौदा डिग्री भागिले सहा पंचे तीस, तीस त्रिक नव्वद, नव्वद degree is equal to K. आता बघा याला कितीने भाग जातो, दोन न भाग जातो, सेवन आणि इथे फोर्टी फाईव्ह, म्हणजे seven by forty five, seven degree आपण आहे काय आन्सर आहे, ऑप्शन नंबर फोर करेक्ट आहे. ठीक आहे, अशा टाईपचे सिम्पल सिम्पल प्रॉब्लेम आहे कॅल्क्युलेशनचे. हा भूमितीचा एक प्रॉब्लेम आहे. या प्रॉब्लेम मध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, कोणाच्या मापाचे प्रमाण दिलेलं आहे, फोर, चार, सोळा, आठ आणि वीस. तर तो चौकोन कुठला असणार आहे असं विचारलं. हे बघा, आता ऑप्शन मध्ये चौरस आहे तर चौरसाच्या तुम्हाला प्रॉपर्टीज माहित पाहिजे, गुणधर्म. चौरस म्हणजे काय, चारही बाजू इक्वल असणे, सगळे कोन नव्वदचे असणे. सगळे कोन नव्वदचे असते तर हे प्रमाण कसं झालं असतं, एकास एक झालं असतं. ठीक आहे, वन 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 झालं असतं. ठीक आहे, म्हणून हे ऑप्शन कटला. सेकंड ऑप्शन समलंब. समलंब चौकोन कसा असतो की याची एक जोडी बाजूची समांतर असते, म्हणजे या टाईपमध्ये. ठीक आहे, या टाईपमध्ये किंवा मग या टाईपमध्ये ही जोडी समांतर आहे या टाईपमध्ये. याचे कोन कसे असतील ते काही सांगता येत नाही आपल्याला, याचे लहान मोठे कसे पण असू शकतात कोन. हा झाला समलंबाचा प्रकार. तर याच्यामध्ये हा कोन हा कोन इक्वलच असेल काही सांगता येत नाही, हा कोन आणि हा कोन इक्वल असेल असं काही सांगता येत नाही. ठीक आहे, तर त्याच्यानंतरचं जे ऑप्शन येतंय ऑप्शन नंबर तीन, समांतरभुज, समांतरभुज चौकोनाला काय लागतं? समोरासमोरील बाजू समांतर लागतात आणि एकरूप लागतात आणि अपोजिट अँगल एकरूप लागतात. म्हणजे हा अँगल हा अँगल एकरूप लागतो, म्हणजे हा अँगल आणि हा एकरूप लागेल, हा आणि हा एकरूप लागेल, हम्म कारण हे सलग येणारे अँगल आहे असे एक दोन तीन चार, म्हणजे अपोजिट अँगल इक्वल लागतात. तर हे ऑप्शन पण उरतं कारण हे इक्वल आलेले नाहीये इथं प्रमाण. ठीक आहे. त्याच्यानंतर समभुज चौकोन येतो. समभुज चौकोनाला काय लागतात? चारही बाजू सारख्या लागतात आणि समोरासमोरील कोन एकरूप लागतात. हम्म समोरासमोरील कोन एकरूप लागतात आणि चारही बाजू एकरूप लागून त्या समांतर पण असल्या पाहिजे, समोरासमोरील बाजू समांतर. तर याच्यात बसतो का? याच्यात पण बसत नाही, समोरासमोरील कोणतेच हे होत नाही. म्हणजे मग तिन्ही ऑप्शन उडाल्याच्या नंतर काय येतो? समलंब चौकोन. म्हणजे काही काढायची गरज नाही, हा समलंब चौकोन असणार आहे तुमच्यावर. ठीक आहे. या प्रॉब्लेम मध्ये तुम्हाला काय दिलेलं आहे, एक बाग आहे, वर्तुळाकार बाग आहे आणि या बागेमध्ये याची जी त्रिज्या आहे ही पस्तीस मीटर आहे. आता या बागेला आपल्याला कंपाऊंड वॉल करायचा आहे. कंपाऊंड वॉलला आपल्याला चाळीस खांब रावायचे, तर चाळीस खांब रावले तर प्रति खांबाचा खर्च किती आहे? चाळीस रुपये. म्हणजे टोटल खर्च किती येईल? चाळीस गुणिले चाळीस येईल. ठीक आहे. हा, तर हे जे कंपाऊंड वॉल तुम्ही करणार आहे तर ह्याच्यात जे तार लागणार आहे तर ते ताराचा खर्च किती आहे? प्रति मीटर दहा रुपये आहे. हम्म तर चार पदरी कंपाऊंड करायचं आहे तर एकूण खर्च किती येईल असं विचारलेलं आहे. तर काय करावं लागेल तुम्हाला, पहिले एका राऊंडला किती खर्च येतो तो काढावा लागेल. मग एक राऊंड म्हणजे किती, या सर्कलची परिमिती काढावं लागेल आपल्याला, सर्क्युमफरन्स काढावा लागेल. तर परिमितीचं सूत्र काय असतं? हम्म परिमिती बरोबर टू पाय आर, आर म्हणजे तुमची रेडियस जे असेल ते, तर म्हणजे टू गुणिले twenty two upon seven into thirty five metre त्रिज्या जर टाकली तर ही परिमिती येणे म्हणजे एक एक ताराचा जो राऊंड आहे त्याचा आपल्याला किती मीटर मध्ये होईल तर हे येऊन जाईल. आता इथं बघा साता पाचा पस्तीस आणि बावीस गुणिले पाच किती झाले, एकशे दहा गुणिले दोन किती झाले, दोनशे वीस रुपये, दोनशे वीस मीटर, सॉरी दोनशे वीस मीटर तुम्हाला लांबी लागणार आहे एका कंपाऊंड वॉलसाठी, एक राऊंडसाठी. तर पूर्ण कंपाऊंड वॉलला चार पदरी करायचं तर याला चार न गुणावं लागेल मग. हम्म याला गुणिले चार जर केले तर किती येतील, आठशे आणि हे आठशे ऐंशी रुपये येतील, आठशे ऐंशी मीटर येईल. ठीक आहे, ही झाली ऐंशी आठशे ऐंशी मीटर टोटल तार जो लागणार आहे तुम्हाला तेवढा. दहा रुपये प्रति मीटर तुमच्यावाला खर्च आहे, तर म्हणजे टोटल खर्च किती होईल, याला दहा न गुणायचं मग तर एक शून्य वाढून जाईल दहा न गुणल्याच्या नंतर, म्हणजे आठ हजार आठशे रुपये तुम्हाला खर्च येईल तारासाठी. आणि प्रत्येक खांबाचा खर्च किती येईल तुम्हाला, चाळीस गुणिले चाळीस, शून्याची डबल होईल आणि चारचा वर्ग सोळा, म्हणजे सोळाशे रुपये हा तुमचा खर्च राहील. हा याच्यात जर ऍड केला आपण सोळाशे रुपये तर किती होईल टोटल खर्च आपला, शून्य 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 सहा चौदाशे चार हातचाला एक आणि हे दहा, दहा हजार चारशे रुपये तुम्हाला टोटल खर्च येईल चार पदरी वॉल कंपाऊंड करण्यासाठी पस्तीस मीटर त्रिज्या असलेल्या वर्तुळाकार बागेला. ठीक आहे, तर पुढचा प्रॉब्लेम बघू आता. या प्रॉब्लेम मध्ये इथे बघा काय दिलेलं आहे तुम्हाला, चारशे रुपयाची साखर अमितने विकत घेतली. ठीक आहे, तर त्याने तीन चतुर्थांश साखर ही दहा टक्के तोट्याने विकली. ठीक आहे, आणि उरलेली साखर दहा टक्के नफ्याने विकली. नफा उरलेली किती राहणार मग, एक भाग राहणार चार मधला. म्हणजे त्याने तीन चतुर्थांश म्हणजे तीनशे रुपयाची साखर दहा टक्के तोट्याने विकली, म्हणजे तोटा किती झाला तीनशे रुपयावर, मग तीस रुपये तोटा होईल. ठीक आहे, आणि एक चतुर्थांश म्हणजे शंभर रुपयाची साखर रुपयामध्ये जर घेतली, दहा टक्के नफ्याने विकली, म्हणजे याच्यावर किती नफा झाला, दहा रुपये नफा झाला, दहा रुपये नफा झाला. म्हणजे टोटल काय झालं तुमचा, तीस रुपये तोटा आणि दहा रुपये नफा, म्हणजे एकूण वीस रुपये तोटा झालेला आहे. वीस रुपये तोटा झाला तुम्हाला पूर्ण याच्यामध्ये. ठीक आहे, तर तो टक्केवारीच सांगायचा किती झाला. तर आता चारशे रुपये म्हणजे काय असतात तुमच्यावाले, चारशे रुपये म्हणजे शंभर टक्के असतात. तर चारशे रुपयाच्या तुलनेत वीस रुपये तोटा झाला म्हणजे किती टक्के तुम्हाला तोटा झालेला आहे. तर मग चारशेचं काय करायचं, चारशे म्हणजे शंभर टक्के, चारशे म्हणजे शंभर टक्के कशी काढायचं मी सांगतो. एका टक्क्याची किंमत काढली तर इकडे शंभर न डिवाइड केल्याच्या नंतर एक टक्क्याची किंमत निघेल, आणि इकडे शंभर न डिवाइड केल्याच्या नंतर इथं काय राहतील, चार राहतील फक्त. म्हणजे चार रुपये म्हणजे तुमचा एक टक्का, म्हणजे वीस रुपये तुमच्यावाला काय झालेला आहे, तोटा झालेला आहे. तर मग इथं चारा पंचे वीस, याला जर पाच न गुणलं तर हे तुमचे वीस रुपये होऊन जातील इथं, आणि याला मग पाच नच गुणावं लागेल म्हणजे तुमचे पाच टक्के होऊन जातात. म्हणजे वीस रुपये तोट्यासाठी टक्केवारी किती निघेल, पाच टक्के. तर ऑप्शन नंबर एक तुमचं करेक्ट असेल, बाकी काहीतरी ऑप्शन त्यांनी तुम्हाला जोडून दिले, बाकी काहीच नाही. तर अशा पद्धतीचे प्रॉब्लेम विचारलेले असतात. स्ट्रिकची एक शेवटचा प्रॉब्लेम बघूया आपण भूमितीचा.
तर या प्रॉब्लेम मध्ये काय दिलेलं आहे तुम्हाला, <clears throat> दोन समांतर लाईन दिलेल्या आहेत हा, ठीक आहे. आणि अँगल विचारला, हा एल आहे आणि ही एम आहे, दोन्ही line parallel to each other आहे, समांतर आहेत. आणि हा अँगल दिलेला आहे फोर एक्स, ही बाजू आणि ही बाजू सारखी दिलेली आहे. ती जर लाईन मारलेला असतील तर अशा सिंगल सिंगल डबल लाईन असतील तर दोन बाजू सारख्या असतात, हे तुम्ही ओळखायचं. तुम्हाला काय विचारलं, इथे एक वाय अँगल आहे तर तो वाय अँगल किती असेल हे विचारलं. आणि इथला एक अँगल दिलेला आहे, हा किती अँगल दिलेला आहे तुम्हाला, टू एक्स प्लस थर्टी असा दिलेला आहे. ठीक आहे. आता बघा ही काय छेदिका आहे, समांतर लाईनला दोन समांतर लाईनला छेदून जाणारी, तर त्यावेळेस काय असतं, हा कोन आणि हा कोन सेम असतो. हम्म म्हणजेच हा कोन आणि हा कोन सारखा झाला म्हणजे हा कोन आणि हा कोन सारखा होणार. ठीक आहे. म्हणजे एखाद्या दोन लाईन अशा जात असतील, ही छेदिका जात असेल तर इथला अँगल जो असतो आणि इथला हे अँगल काय असतात, सारखे असतात. ठीक आहे. तर त्याचा तो रूल यूज करून आपण या अँगलला इथं लिहू शकतो टू एक्स प्लस थर्टी. ठीक आहे. मग हा अँगल, आता दोन लाईन असतील अशा गेलेल्या, तर इथला अँगल आणि इथला अँगल अपोजिट अँगल इक्वल असतात, हा एक रूल आहे. म्हणून हा अँगल आणि हा आतला अँगल एकरूप झालेला आहे. बघा आता ही लाईन आणि ही लाईन सारखी आहे या त्रिकोणामध्ये, तर दोन बाजू जर सारख्या असतील त्रिकोणामध्ये, ही बाजू आणि ही बाजू सारखी आहे, तर मग याच्या समोरील येणारे अँगल सारखे असतात, समोरील येणारे कोन सारखे असतात. म्हणजे हा वाय म्हणजे हा पण वायच असणार आहे. म्हणजे टू एक्स प्लस थर्टी हा आतला कोन झाला इथला. ठीक आहे. तर बघा मग आता हा कोन जर टू एक्स प्लस थर्टी झाला तर हा वाय पण काय होईल जाईल तुमचा इथला टू एक्स प्लस थर्टी होऊन जाईल. ठीक आहे. म्हणजे आपण इथून इथं आलो, इथून इथं आलो, किंवा इथून डायरेक्ट इथं पण येऊ शकतो. हा हा इक्वल आहे, हा हा इक्वल आहे, आणि बाजून बाजू सारखी असल्यानंतर हा कोन आणि हा कोन इक्वल आहे. म्हणजे आता काय झालं आपल्याकडे, ही एक लाईन आहे उभी, इकडून जाणारा हा फोर एक्स चा कोन, हा आणि हा आतला कोन, हे काय भेटले आपल्याला दोन, आतला कोन भेटला टू एक्स प्लस थर्टी. आता बघा जर एखादी लाईन अशी स्ट्रेट असेल असं जाणार तर हा पूर्ण कोन किती असतो, एकशे ऐंशी डिग्रीचा, एकशे ऐंशी अंशचा. म्हणून हा फोर एक्स प्लस टू आतला वाय जो आपल्याला या अपोजिट अँगल मिळालेला आहे, हा आणि हा एकरूप असल्यामुळे या दोन्हीची बेरीज काय होणार, two x plus four x plus two x plus thirty, ही सगळी तुमची एकशे ऐंशी असणार आहे. कारण काय, ही लाईन आहे ही अशी आली, हा पूर्ण कोन तुमच्यावाला एकशे ऐंशी आहे, आणि असं काढत काढत आपण इथला कोन इथला काढला आणि हा हा एकरूप आहे या लाईनमुळे, म्हणजे हा कोन आणि हा कोनाची बेरीज आपण एकशे ऐंशी लिहिली. आता याच्यावरून एक्स ची किंमत काढा आणि त्याच्यावरून तुम्हाला वाय हा मिळून जाईल, कारण वाय काय मिळालेला आहे आपल्याला, हा वाय म्हणजेच हा angle two x plus thirty. बघा आता याच्यात काय येतं, छत्तीस, हे काय येईल, हे थर्टी मी इकडे नेतो ट्रान्सफर करून आणि हे सिक्स एक्स येतील आणि एकशे ऐंशी मधून तीस गेल्याच्या नंतर माझ्याकडे दीडशे राहतील आणि सहा जर दीडशे डिवाइड केलं तर पंचवीस डिग्री येईल. म्हणजे तुमचा एक्स काय होऊन जाईल पंचवीस डिग्री. पंचवीस डिग्री एकदा एक्स झाला की ती व्हॅल्यू इथं ठेवून द्या, म्हणजे वाय ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट होईल तुमच्यावाली. आता वाय ची व्हॅल्यू कॅल्क्युलेट करायसाठी मला टू एक्स प्लस थर्टी मध्ये एक्स ची व्हॅल्यू ठेवल्यावर इथं पंचवीस ची दुप्पट पन्नास होईल, पन्नास अधिक तीस म्हणजे ऐंशी डिग्री होईल, म्हणजे ऐंशी डिग्री आन्सर आहे याच्यात. Answer two is correct answer. ठीक आहे, तर हा एक प्रॉब्लेम बघून आज थांबूया इथं आपण. अजून काही प्रॉब्लेम घेऊया. दोन हजार तेराची जी टेट एक्झाम झाली होती तिच्यातल्या पेपर टू मधले प्रॉब्लेम आपण सॉल्व्ह करतोय, जसे सुटतील तसे सॉल्व्ह करतोय आपण. डायरेक्ट प्रश्नपत्रिका घेतलेली आहे आणि डायरेक्टली प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो आपण, काय अगोदर सॉल्व्ह करून बघितलेले नाही. जशा मला आयडिया सुचतात तशा तुम्हाला सुचायला पाहिजे वेळेवर पेपर सॉल्व्ह करताना, तेव्हाच तुमचं मॅथमॅटिक्सचं नॉलेज किंवा लॉजिक डेव्हलप झालं असं आपल्याला गृहीत धरता येईल. नुसता रट्टा मारू नका, विचार करा प्रॉब्लेमवर आणि सॉल्व्ह करा. ठीक आहे, थांबूया आज मग इथे.